नमस्कार मित्रांनो, तूर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आलेली आहे. तुरीचे भाव पुन्हा वाढणार, कशामुळे वाढणार पाहूयात सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, तुरीची शासकीय खरेदी करण्यासाठी आता केंद्र सरकारने मंजुरी दिलेली असून 22 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना मुदत देण्यात आलेली आहे. यासाठी अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी करावी असे आवाहनसुद्धा करण्यात आलेले आहे. कारण सध्या नव्या हंगामातील तूर बाजारात आवक वाढल्यामुळे सध्या खुल्या बाजारात सरासरी 7100 रुपयापर्यंत तुरीला दर मिळत आहे. यासाठी आता सोयाबीनप्रमाणेच तुरीच्या शासकीय खरेदीसाठी पणन विभागाने केंद्राला मागणी घातली होती, ती आता केंद्राने मंजूर केलेली आहे. तर आता शासकीय खरेदी नाफेडमार्फत करण्यात येणार आहे. तसेच आता 2.57 लाख मेट्रिक टन तूर खरेदी केंद्र शासन करणार असल्यामुळे तुरीचे दर पुन्हा वाढणार असल्याची माहिती खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष पंकज देशमुख आणि व्यवस्थापक संजय इंगळे यांनी आज केलेली आहे. तर मित्रांनो, अशाच तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.